विद्यालयामध्ये आज महात्मा ज्योतिबा फुले यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमले आहोत. एक अभिवादनपर गीत आपण आपल्यासमोर सादर करीत आहे, विद्येविना गेली मती. धन्यवाद. विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, हे विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, अन सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा तो दिवा.
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा,
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा,
हे विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा,
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा,
सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा तो दिवा. जुन्या काळामध्ये अस्पृश्यांना शिक्षण काय, घराच्या बाहेर पडायची बंदी होती, गळ्यात तोटकं होतं, पाठीमागं खराटा लावायचा, सावली सुद्धा विटाळ होत होता. अशा परिस्थितीमध्ये शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महामानव महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि म्हणून शाहीर पुढे काय म्हणतो?
अक्षर ती मुकी होती मुके होते जन,
अक्षर ती मुकी होती मुकी होते जन,
हे अक्षर ती मुकी होते मुके होते जन,
हे अक्षर ती मुकी होती मुकी होते जन,
गुलामीचे सण होते गुलामी मन,
हे गुलामी सण होते गुलामी मन,
सत्य शोध ज्योतिबा ओळखतो कावा,
सत्य शोधे ज्योतिबा ओळखतो कावा,
अन ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
ओळखतो कावा लावा ज्ञानाचा तो दिवा, ओळखतो कावा लावा ज्ञानाचा तो दिवा. अ आई शिकायला पाहिजे. स्त्रियांना घराच्या बाहेर सोडत नव्हते, बुरखा पद्धत होती, अजिबात आवाज चढवून बोलायचं नाही, चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त स्त्रियांनी काहीच करायचं नाही, घरातल्या कुठल्याच प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यायचा नाही. अशा स्त्रियांना शिकून शहाणं करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महामानव प्रज्ञासूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि म्हणून शाहीर पुढे काय म्हणतो?
न्हाव्यांचा संप केला आई बाई साठी,
हे न्हाव्यांचा संप केला आया बायासाठी,
हे न्हाव्यांचा संप केला आई बाई साठी.
न्हाव्यांचा संप केला आया बायासाठी.
ज्योती बंधू राया उभा विधवेच्या पाठी.
ज्योती बंधू राया उभे विधवेच्या पाठी.
हे ज्योती बंधू राया उभा विधवेच्या पाठी.
ज्योती बंधू राया उभा विधवेच्या पाठी.
साथ देती साऊ ज्योती ओळखतो कावा,
साथ देती साहू ज्योती ओळखतो कावा.
ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
ओळखतो कावा लावा ज्ञानाचा तो दिवा. ओळखतो कावा लावा ज्ञानाचा तो दिवा. न्हाव्यांना एकत्रित केलं. सती जायची पद्धत होती. नवरा मेला तर त्या बाईला त्याच अग्नीमध्ये उडी घ्यायची आणि त्यानंतर ते जर मान्य नाही केलं केस कापायचे. एखाद्या मुलाचं लहान टक्कल केलं तर ते कसं दिसतंय, पण आमच्या बाया बापड्यांचं टक्कल केलेलं, केशोपन केलेलं, तो विद्रूप चेहरा महात्मा फुलेंना बघवला नाही. आणि म्हणून त्यांनी सगळ्या न्हावी समाजाच्या लोकांना एकत्रित केलं आणि न्हाव्यांचा संप घडवून आणला. आमच्या आयाबाईच्या केसाला हात लावू देणार नाही ही प्रथा बंद करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महामानव प्रज्ञासूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी. आणि शाहीर पुढे काय सांगतो?
जित्यापणी मेल्या बाया रूढीचे बंधन,
चित्यापणी मेला बाया रूढीच बंधन,
दिल्या घरी मेल्या बाया जातीचे बंधन.
तिल्या घरी मेल्या बाया जातीच बंधन.
जित्यापणी मेल्या बाया रूढीचे बंधन,
चित्यापणी मेल्या बाया रूढीच बंधन,
दिल्या घरी मेल्या बाया जातीचो गोंधन.
तिल्या घरी मेल्या बाया जातीच गोंधन.
त्या धर्माशी मांडतो या ज्योती उभा दावा,
त्या धर्माशी मांडतो या ज्योती उभा दावा.
त्या धर्माशी मांडतो या ज्योती उभा दावा.
त्या धर्माशी मांडतो या ज्योती उभा दावा.
अन ज्योती उभा दावा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
ज्योती उभा दावा लावा ज्ञानाचा तो दिवा. ज्योती उभा दावा लावा ज्ञानाचा तो दिवा. महात्मा फुले, गौतम बुद्ध, कबीर यांना गुरु मानलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि स्वतंत्र, समता, न्याय आणि बंधुता या चतुर्सूत्रीमध्ये भारतातल्या प्रत्येक राज्यातला नागरिक, भारतातला प्रत्येक जाती धर्मातला नागरिक एका सूत्रतेमध्ये बांधण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांनी गुरु मानलं कुणाला? महात्मा ज्योतिबा फुलेंना. गुरु कसा असावा? महात्मा ज्योतिबा फुलेंसारखा असावा. आणि म्हणून शाहीर पुढे काय म्हणतो?
इडा पिडा टळो येवो बळीचा हो राज,
इडा पिडा टळो येवो बळीच हो राज.
इडा पिडा टळो येवो बळीच हो राज.
इडा पिडा टळो येवो बळीच ते राज.
अन पाहिजे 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 म्हणतो शिवबाच राज.
पाहिजे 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 म्हणतो शिवबाच राज.
अन पाहिजे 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 म्हणतो शिवबाच राज.
पाहिजे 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 म्हणतो शिवबाच राज.
त्या क्रांती सूर याला गुरु मानतो या जीवा.
त्या क्रांती सूर्याला गुरु मानतो या भीवा.
त्या क्रांती सूर याला गुरु मानतो या जीवा.
त्या क्रांती सूर्याला गुरु मानतो या भीवा.
मानतो या भीवा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
मानतो या भीवा, लावा ज्ञानाचा तो दिवा. मानतो या भीवा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा.
हे विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा.
हे विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा.
हे विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा.
अन सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
आणि सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा, क्रांतिमाता सावित्रीबाई फुले यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद.